यवतमाळ जिल्ह्यातल्या महागाव तालुक्यातील वागद इजारा इथं स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं शासन धोरणाचा निषेध करत काळी दिवाळी साजरी केली.
यवतमाळ जिल्ह्यातील जवळपास 4 लाख हेक्टर शेती अतिवृष्टीनं नष्ट झाली असून शेतकऱ्यांच्या आर्थिकदृष्ट्या हतबल झाला आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिवाळीपूर्वी मदत थेट शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होईल असं आश्वासन दिलं होतं, परंतु हे आश्वासन अद्यापही पूर्ण झालेलं नाही. मागील 9 महिन्यात यवतमाळ जिल्ह्यात 274 दिवसात 299 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्याची हतबल परिस्थिती दर्शवते. शेतकऱ्यांनी काळ्या पट्ट्या बांधून काळे झेंडे फडकवत महायुती सरकारच्या निषेधार्थ जोरदार आंदोलन केलं. यावेळी मागणी करण्यात आली की राज्य शासनानं शेतकऱ्यांना त्वरित कर्जमुक्त करून सातबारा कोरा करावा, तसेच जाहीर केलेली मदत शेतकऱ्यांच्या खात्यावर शासन धोरणानुसार कोणत्याही अडथळ्याशिवाय वर्ग केल्याशिवाय जमा करावी. हे आंदोलन शेतकरी नेते मनीष जाधव यांच्या नेतृत्वाखाली मोठ्या संख्येनं शेतकऱ्यांच्या उपस्थितीत पार पडलं.
शेतकऱ्यांचं कर्ज माफ, अतिवृष्टीची मदत चांगली.
दिवाळी सणामध्ये शेतकऱ्यांना जो अतिवृष्टीची मदत घोषणा झाली होती शासनातर्फे, ती अत्यंत कमी अल्प असल्यामुळे येणारी दिवाळी शेतकऱ्याची काळी दिवाळी म्हणून आम्ही वाकद इजारा इथे सर्व शेतकरी मिळून करत आहोत. आणि शासनाने जो निवडणुकीपूर्वी जे घोषणा केली होती की कर्जमाफी होणारच, ही कर्जमाफी निवडणूक आता येणाऱ्या जिल्हा परिषदेच्या आधी आधी शेतकऱ्यांना कर्जमुक्त करावं ही शेतकऱ्यातर्फे शासनाला विनंती करतो.